कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर येथील पंचक्रोशी शिक्षण मंडळाच्या वतीने जाहीर केलेला महाराणी जमनाबाई गायकवाड आदर्श माता राज्य पुरस्कार मंगलताई घोरपडे, सुमती जांभेकर, ललिता केसव यांना राज्याचे महसूल मंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी पंचक्रोशी संस्थेच्या अध्यक्षा चित्रलेखा माने कदम, आमदार मनोज घोरपडे, आमदार विक्रांत पाटील, राकेश पांडे, विक्रम पावसकर, धैर्यशील कदम, सुनील काटकर, प्रियाताई शिंदे, भीमराव पाटील, रामकृष्ण वेताळ, वासुदेव माने, संपतदादा माने, विकास गायकवाड, हर्षवर्धन कदम, प्रियांका कदम आदी मान्यवर उपस्थित होते. मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी रहिमतपूर येथे महाराणी जमनाबाई गायकवाड यांचे स्मारक उभारणीसाठी प्रयत्न करू असे आश्वासन दिले.
हा पुरस्कार ज्यांच्या नावाने दिला जातोय त्या महाराणी जमनाबाई साहेब गायकवाड, की ज्यांनी ही एक महाराष्ट्र कन्या, या महाराष्ट्र कन्येनी बडोद्याचा संस्थानिक सयाजीराव गायकवाड घडवला, त्या महाराणींना देखील मनपूर्वक अभिवादन. ज्यांचा सन्मान केला जातोय आज त्यांचाच प्रथम मान आहे. त्यामुळे आमच्या तीनही आदर्श माता आज इथं उपस्थित राहिलेल्या आहेत. माननीय श्रीमती मंगलताई घोरपडे इथे आलेल्या आहेत, त्याचप्रमाणे श्रीमती सुमती जांभेकर ताई इथे आलेल्या आहेत आणि त्याचप्रमाणे सातारा जिल्ह्यामध्ये मोराची आई नावाने ज्या ओळखल्या जातात, परिचित आहेत, त्या ललिता केशवजी, या तिघी आदर्श मातांचं सुरुवातीलाच मी मनपूर्वक स्वागत करते. कार्यक्रम हा आदर्श माता पुरस्काराचा आज होतो आहे आणि मला आपल्या सगळ्यांना सांगायला आनंद वाटतोय की गेली 24 वर्ष आपण हा आदर्श माता पुरस्कार देतोय आणि आज हे 25वं वर्ष साजरं करायला बावनकुळे साहेब एक डायनॅमिक व्यक्तिमत्व, आमच्या महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष, सर्वार्थाने सगळ्यांना पुढे चला म्हणणारे आजचे आमचे महसूल मंत्री, त्यांच्या हस्ते हा सोहळा साकार होतोय याचा मला खूप आनंद वाटतोय. आई हा विषय म्हटला ना की प्रत्येकाच्या आत्मीयतेचा असतो. आई कुणाला हवी नसते आणि आई अशी असते की घर सुटतं पण आठवण कधीच सुटत नाही, घर सुटतं पण आठवण कधीच सुटत नाही. सारा जन्म चालून चालून पाय जेव्हा थकून जातात, शेवटच्या श्वासाला आई हेच शब्द असतात, शेवटच्या श्वासाला आई हेच शब्द असतात. आणि म्हणून गेली कित्येक वर्ष अशा साऱ्या मातांचा सन्मान करण्याचं भाग्य आम्हाला मिळतंय. अशा अनेक भाग्यवान माता या कार्यक्रमाच्या निमित्ताने इथे आलेल्या आहेत. एक महाराष्ट्रातली कन्या 14-15व्या वर्षी लग्न होतं, ती तिकडे बडोद्याला राणी होते आणि राणी झाल्यानंतर अनंत तिला अडचणी येतात. या सगळ्या अडचणीतून संस्थान वाचवण्यासाठी आणि तो राजा घडवण्यासाठी त्या बाईंनी केलेलं काम, या महाराणींनी केलेलं काम जर बघितलं मग तर मला नेहमी म्हणून मी म्हणते की एका महाराष्ट्र कन्येने गुजरातचा राजा घडवण्याचं जबरदस्त काम केलेलं आहे. आणि म्हणून महाराणीच्या प्रती मी आत्मीयता व्यक्त करते. साहेब, त्या 1898ला त्या गेल्या, वय पण फार छोटं होतं, 1854ला जन्मल्या त्या, रहिमतपूर गावी जन्मल्या. आणि ही बाई ज्यावेळेला तिकडे गेली त्यावेळेला त्यांना त्रास झाला. त्यावेळेला सगळेजण म्हणत होते संस्थानातले लोक की तुम्ही माहेरी जा, पण त्यांनी एक सांगितलं की ज्या ताट मानेने मी राणी होऊन बडोद्याला आले त्याच ताट मानेने मी राणी असतानाच बडोद्याला जाईल. आणि त्यांनी मग ते दत्तक विधान केलं, सयाजीरावांना घेतलं, त्यांना घडवलं आणि एक सुंदर चांगला राजा त्यांनी सयाजीरावांना घडवण्याचं मोठं काम केलं. महाराज आपल्याला विनंती, साहेब आपल्याला विनंती आहे, मी फडणवीस साहेबांशी पण बोललेले आहे. शेवटी आपण आमचा निरोप जो साहेबांपर्यंत द्याल तो त्याला फार वेटेज असेल, म्हणून माझं खूप इच्छा आहे आणि आमच्या सगळ्या रहिमतपूरकरांची इच्छा आहे की अशी जी महाराणी ही ह्या गावात जन्मली त्या महाराणींचं इथं स्मारक व्हावं. पण स्मारक म्हणजे पुतळा नव्हे, स्मारक म्हणजे पुतळा नव्हे, एक छान छोटासा पॅलेस असावा 2 मजली, त्याच्यामध्ये एक हॉल हा संपूर्ण त्यांची माहिती असावी चित्ररूपामध्ये, कारण त्या बाईंनी तेवढ्या खस्ता खाल्लेल्या आहेत. आणि दुसरा हॉल असावा माझ्या या सगळ्या महिला भगिनींची सारी जे काही कार्यक्रम होतील, प्रशिक्षण होतील, त्यांना जे करायचे त्या माझ्या महिला भगिनींसाठी राहील, कारण हे एका महाराणीचं स्मारक असेल. म्हणून माझी खूप मनपूर्वक साहेब विनंती आहे. मी गेले 7-8 महिने खूप चकरा मारलेल्या आहेत ह्या विषयासाठी. आपण इथे आलेला आहात म्हणून मी हक्काने आपल्याला सांगते आणि आपण जरूर या विषयामध्ये लक्ष घालाल असं मी प्रार्थना करते.
राजमाता जमनाबाई गायकवाड यांच्या नावानं आदरणीय चित्रलेखा ताईसाहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी आदर्श माता पुरस्कार दिले जातात आणि त्या पुरस्काराच्या निमित्तानं आज खरं तर आम्ही पण खूप नशीबवान आहोत की आमच्या मातेलाच या ठिकाणी हा पुरस्कार मिळतोय आणि तो पुरस्कार देण्यासाठी जगामधील सगळ्यात नंबर 1ची पार्टी भारतीय जनता पार्टी आणि या भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष तसंच महाराष्ट्र शासनामध्ये महसूल मंत्री आमचे मार्गदर्शक आदरणीय नामदार श्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्या हस्ते आज हा पुरस्कार वितरित करण्यात आला. खरं तर आई हा शब्दच असा आहे की या शब्दामध्ये संपूर्ण विश्वच या ठिकाणी साकारलं जातं, अशा पद्धतीचा आई हा शब्द आहे. आणि खरं तर आम्ही खूप नशीबवान भावंड आहोत की या आईच्या पोटी या ठिकाणी आम्हाला जन्म घेता आला. खऱ्या अर्थानं या ठिकाणी माझे वडील सुद्धा जिल्हा परिषदला सदस्य होते 13 वर्ष आणि 79 ते 92 आणि त्यानंतर एक 8-10 वर्ष ते सक्रिय राजकारणामध्ये होते. परंतु या राजकीय जीवनामध्ये असताना सुट्टीच्या दिवशीच कधी त्यांची भेट झाली तर आमची होत होती, पण इतर वेळेला जे काही संस्कार असतील या ठिकाणी मोठमोठी स्वप्न बघायला आणि ती स्वप्न साकारायला या ठिकाणी जे बळ दिलं, जी शक्ती दिली, जे संस्कार दिले ते आमच्या आईनं दिले. खरं तर 2000 सालापासून 2012 पर्यंत आम्ही सुद्धा उद्योगधंद्यामध्ये होतो, राजकारणापासून थोडे बाजूला होतो, परंतु उद्योगधंद्यामध्ये एक चांगल्या पद्धतीची प्रगती झाल्यानंतर राजकारणामध्ये सुद्धा जे काही पुनरागमन झालं ते त्यावेळेला जिल्हा परिषदला मतदारसंघ महिला राखीव झाला आणि त्या माध्यमातून आईना या ठिकाणी आम्ही जिल्हा परिषदसाठी उभं केल्यानंतर खऱ्या अर्थानं आमचं राजकारणामध्ये पुनरागमन हे आईच्या रूपानं त्या ठिकाणी 2012 सालापासून झालं. आणि एक जवळपास 13-14 वर्षामध्ये एक अतिशय चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी संघटन बांधता आलं. भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी आम्ही 2014 पासून या ठिकाणी राजकीय सुरुवात केली आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं या ठिकाणी आज बावनकुळे साहेब असतील, आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील आणि यांच्या आशीर्वादानं या ठिकाणी एक अतिशय चांगल्या पद्धतीने एका सर्वसामान्य कुटुंबातील मुलगा जो फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीच मला या ठिकाणी खऱ्या अर्थानं आमदार करू शकली. दुसऱ्या पार्टीमध्ये असं मागं जर वारसा नसेल तर या ठिकाणी कुठेही अशा पद्धतीनं सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तीला त्या ठिकाणी संधी देता येत नाही. खरं तर हा जो काही पुरस्कार आहे हा माझ्या घरामध्ये दुसऱ्यांदा हा पुरस्कार येतोय. माझ्या आजींना सुद्धा या ठिकाणी ताई साहेबांच्या माध्यमातून मागं हा आदर्श माता पुरस्कार दिला गेलेला होता. त्यामुळं आज माझी दुसऱ्यांदा खरं तर या घरच्या कार्यक्रमासाठी मला या ठिकाणी उपस्थित राहता आलं. आज ताईंच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर पंचक्रोशी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून एक अतिशय चांगल्या पद्धतीचं शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम आहे, परंतु त्याही पद्धतीनं या ठिकाणी सामाजिक काम सुद्धा त्यांचं या ठिकाणी फार मोठं आहे.
त्याच पद्धतीनं राजकारणामध्ये सुद्धा एक आदर्श असं राजकारणी व्यक्तिमत्व म्हणून सुद्धा ताईसाहेबांना राजकारणी म्हणताच येणार नाही, कारण 100% त्या समाजकारणामध्ये कायम स्वतःला गुंतवून घेतलेलं असतंय आणि त्या माध्यमातून एक अतिशय चांगल्या पद्धतीचं त्यांचं सुद्धा एक फार मोठा लोकसंग्रह या ठिकाणी आहे. आज ज्या नावे हा पुरस्कार दिला जातोय त्या संदर्भात ताईंनी आम्ही सुद्धा साहेब मागच्या काही दिवसामध्ये या ठिकाणी ज्या राजमाता आहेत त्यांच्या नावे या ठिकाणी या रहिमतपूर नगरीमध्ये एक चांगल्या पद्धतीचं स्मारक असावं आणि त्यांच्या आठवणींना या ठिकाणी उजाळा दिलाच जावा आणि त्याच पद्धतीने या ठिकाणी आज रहिमतपूर नगरीच्या वैभवामध्ये सुद्धा एक अतिशय चांगल्या पद्धतीची भर पडावी अशा पद्धतीचा प्रयत्न ते मागच्या एक वर्ष झालं या ठिकाणी करतायत. परंतु आपल्या आज या ठिकाणी मी आपल्याकडेही हे मागणं करतो की आमच्या रहिमतपूर नगरीमध्ये हे जमनाबाई राणी साहेबांचं स्मारक होणं आणि त्यांचा इतिहास या ठिकाणी आम्हाला या सगळ्यांना इथून पुढच्या काळामध्ये प्रेरणादायी राहण्यासाठी एक अतिशय चांगल्या पद्धतीचं स्मारक या ठिकाणी होण्यासाठी आपलेही आशीर्वाद या ठिकाणी आम्हाला गरजेचे आहेत आणि ते आपण या ठिकाणी द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. खरं तर आज मी जसं म्हटलं तसं आम्ही खरंच सगळेजण या ठिकाणी भाग्यवान आहोत की आम्हाला आमच्या आदर्श मातेच्या पोटी जन्म घेता आला आणि एक अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी आमच्या जीवनामध्ये चांगले संस्कार आमच्या आई वडिलांनी आम्हाला दिले, त्या माध्यमातून चांगल्या पद्धतीनं या समाजामध्ये घडता आलं. याचं सर्व श्रेय या ठिकाणी मी माझ्या मातोश्रींना देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदर्श माता पुरस्कार जे आमच्या आईंना दिलाय ते आमच्या आई मंगलाताई घोरपडेजी, सुमतीताई जांभेकरजी, ललिताताई केशवजी या आमच्या आईंनी समाजामध्ये समाजाच्या शेवटच्या व्यक्तीकरता आदर्श, संस्कारित आणि सुसंस्कृत परिवार घडवण्याकरता आणि आपलाच परिवार नाही तर परिवाराच्या माध्यमातून अनेक समाजसेवी या राष्ट्राकरता, या महाराष्ट्राकरता अत्यंत आदर्श काम केल्यामुळे त्यांना आज त्यांची निवड झाली. खरं तर मी या ठिकाणी चित्रलेखाताई माने यांचं मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो की हा एक जो उपक्रम त्यांनी हातात घेतला आहे, या संस्थेने हातात घेतला आहे, हा उपक्रम एक नाविन्यपूर्ण उपक्रम म्हणून या महाराष्ट्राला ओळख जाईल. कारण अशा उपक्रमामध्ये कुठलीही संस्था पुढे जात नाही, पण आमच्या आदर्श मातांना त्या ठिकाणी पुरस्कार देणे आणि त्यांच्या जीवनाचं सार्थक त्यांनी काय केलं आहे यांचा उजाळा समाजासमोर आणण्याचं कार्य चित्रलेखाताई माने आपण करताय. खरं तर या ठिकाणी ज्यांना पुरस्कार दिला आहे ते त्यांचं व्यक्तिमत्व मोठं महान आहे, त्याबद्दल आमच्या मानेताईंनी मांडलं आहे प्रास्ताविकामध्ये की आमच्या या ठिकाणी मंगलाताई घोरपडेजींनी त्यांचं आयुष्य कसं काढलं, त्यांचा आदर्श काय आहे, स्मृतीताई जांभेकरांनीच त्यांनी या ठिकाणी आपल्यासमोर मांडलं. या ठिकाणी ललिताताई केशव यांनी आपलं काम कसं समाजापुढे, देशापुढे, समाजापुढे आणि आपल्या भागामध्ये पुढे आणलं यांची त्या ठिकाणी आपल्या सर्वांना त्यांनी अवगत केलं, मांडणी केली आहे. त्यामुळं मी त्यांचा आदर्श जो आपल्यासमोर आलाच आहे, समाजासमोर आला आहे, या व्यासपीठासमोर आला आहे आणि तुमच्यासमोर आला आहे. खरं तर या सर्व कर्तृत्ववान व्यक्तिमत्वाला आपण शतशः नमन करत असताना त्यांचे आशीर्वाद, त्यांचे संस्कार, कारण जो पुरस्कार मिळाला आहे की आदरणीय व्यक्तिमत्व आहेत, आमच्या आई आहेत, त्यांचे संस्कारामधला एक टाचणीवर जरी आपण भाग उचलला, त्यांच्या संस्कारामधला, त्यांच्या वागण्यातला, त्यांच्या बोलण्यातला, त्यांच्या संस्कृतीमधला टाचणीवर जरी काम आपण भाग उचलला तरी आपल्या जीवनामध्ये एक आदर्श कार्य आपण करू शकतो. इतकं मोठं आदर्श कार्य आमच्या मंगलाताईंनी केलं आहे, स्मृतीताईंनी केलं आहे, ललिताताईंनी केलं आहे. आणि त्यामुळे हा पुरस्कार घेताना पुरस्कार स्वीकारताना कार्यक्रम का कशा करताय, चित्रलेखाताई माने यांनी या कार्यक्रमाची रचना कशा करता केली आहे की या ठिकाणी बसलेल्या माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ यांनी आपल्या जीवनामध्ये एक तरी आदर्श कार्य जे मंगलाताईच्या जीवनातलं घ्यावं, एक तरी आदर्श कार्य स्मृतीताईच्या जीवनातलं घ्यावं, एक तरी आदर्श कार्य आपल्या ललिताताईच्या जीवनातलं घ्यावं, जेणेकरून आपला परिवार, आपला परिसर, आपला समाज शेवटी प्रत्येक व्यक्तीला जन्म मृत्यू आहे, पण आपलं जीवन असं जगलं पाहिजे. मनुष्य किती जगला याला अर्थ नाही आहे, तो कसा जगला याला अर्थ आहे. आणि म्हणून जन्म मृत्यूच्या या फेऱ्यामध्ये आपल्या असं कार्य व्हावं ज्यांचा सन्मान या ठिकाणी आपल्या जीवनामध्ये कुणी ना कुणी करावा, असं कार्य आपण सर्व करू शकतो. याकरता आपण सर्वांनी समाजाकरता माझं काहीतरी घेणं आहे, समाजाला मी काही देऊ शकतो का या दृष्टीने जर आपण विचार केला तर आपल्या परिवाराच्या बाहेर जाऊन असा एक परिवार आहे ज्या समाजाला आधाराची गरज आहे, तो आधार या ठिकाणी निश्चितपणे निर्माण करण्याकरता या पुरस्काराचं आयोजन या ठिकाणी आहे असं मी या ठिकाणी समजतो. आणि म्हणून आपण आईचा जेव्हा उल्लेख करतो तेव्हा आईच्या शब्दामध्ये खरं सारं विश्व आहे आणि संपूर्ण जगाचं जगणं आणि आयुष्याचे संपूर्ण सुमधुर गाणे त्या आईच्या जीवनातलं आपल्याला खऱ्या अर्थाने आपल्या जीवनात मिळत असतं. आज मला साठी भाग्याचा क्षण आहे की मला चित्रलेखाताई मानेजी आपण हा सत्कार माझ्या हस्ते घडवून आणला, मलाही त्याचं पुण्य मिळालं. कारण आईचं जेव्हा पुण्य मिळतं तेव्हा माणसाच्या हातात चार चांगले काम होतात आणि म्हणून हा जो सहवास आपण मला मिळवून दिला आहे सत्काराचा, त्याकरता मी आपले आभार मानण्याकरता या ठिकाणी आलो आहे.
मला या ठिकाणी आईच्या नावाने जर काही गोष्टी बोलायच्या असल्या तर या ठिकाणी आयोजकांनी बोलल्या आहेत, पण मी या ठिकाणी एवढंच सांगेल, आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. आई असो आई असो एक धागा, वातीला उजेड दाखवणारी समयतील जागा, असंही आईचा उल्लेख आपण या ठिकाणी खऱ्या अर्थाने एका लेखकाने केला आहे. आणि म्हणून या लेखकाने जे सांगितलं आईबद्दलचं, हे आईबद्दलचं आपलं प्रेम, आपला विश्वास हा आयुष्यभर जर कायम राहिला तर निश्चितपणे आपल्याला आपला घराचा जो गाडा आहे, आपल्या परिवाराचा संस्काराचा गाडा पुढे नेण्यासाठी त्या ठिकाणी काम करता येईल. खरं तर ज्यांनी सामाजिक सुधारणा केल्या आहेत, शिक्षणाकरता, महिला हक्काकरता, परोपकाराकरता, सांस्कृतिक कार्याकरता, महिला सक्षमीकरणाकरता आणि शिक्षण आणि आरोग्य सेवा या सर्व विषयात ज्यांनी अपार काम केलं आहे, अशा अनेक आईंचा त्या ठिकाणी शोध घेऊन माननीय आपल्या चित्रलेखाताईंनी आतापर्यंत त्या संस्थेने 25 कार्यक्रम केले आणि आमच्या महिला भगिनींना सत्कार करून त्या ठिकाणी त्यांच्या जीवनामध्ये त्याने केलेल्या कार्याचा उजाळा दिला आहे. खरं तर माने कुटुंबाची आपल्याला माहिती आहे की या ठिकाणी या पंचक्रोशीमध्ये ज्या पद्धतीने त्यांनी आपल्या जीवनाचे संस्कार लोकांना दिले आहेत, आपलं या ठिकाणी हे सरदार घराणं आणि शिक्षणापासून सामाजिक दायित्वापर्यंत सर्वत्र या घराण्याचा सुगंध या महाराष्ट्रात पसरलेला आहे. पंचक्रोशीमध्ये चित्रलेखाताई माने आपल्या परिवाराचा ज्या पद्धतीचा मान सन्मान आहे, आपल्या सर्वांकरता अभिनंदनाची गोष्ट आहे की आज त्या ठिकाणी चित्रलेखाताई मानेजी हा संस्कार पुढे नेत आहे. माने परिवाराने आणि या सरदार घराण्याने जी या ठिकाणी एक व्यक्तिमत्व किंवा आपलं या ठिकाणी जे स्थळ तयार केलं आहे, स्थान तयार केलं आहे, त्या स्थानाला चित्रलेखाताई पुढे नेत आहे, याकरता मला त्यांचं अभिनंदन करायचं आहे. या घराण्यातील आपण सांगितलं चित्रलेखाताई की आपण आपल्या महाराणी जमनाबाई गायकवाड यांचं एक त्या ठिकाणी स्मारक व्हावं, त्याचं डिझाईन असं असावं, त्या ठिकाणी आमच्या महिलांना समाजाच्या या 21व्या शतकामध्ये आदर्श महिला घडवण्याकरता त्या ठिकाणी एक संस्कार केंद्र असावं, त्या ठिकाणी महिलांच्या उत्थानाचे कार्यक्रम असावे, केंद्र सरकार राज्य सरकारच्या सर्व योजनांचा आढावा त्या ठिकाणी व्हावा. मी निश्चितपणे आपल्याला सांगेल की जागेचा काही प्रश्न नाही, मी महसूल मंत्री असल्यामुळं निश्चितपणे या संस्थेला जागा देण्याकरता मी त्याकरता लागणारी सर्व क्षमता माझी माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलून आपल्या त्या ठिकाणी ते करून देण्याचा प्रयत्न करीन. निश्चितपणे आज जे या ठिकाणी आपण म्हटलं की आदर्श माता करता, आदर्श माता घडवण्याकरता, आदर्श मुली घडवण्याकरता, आदर्श समाज घडवण्याकरता आणि आपल्या महाराणी जमनाबाई गायकवाड यांचा जो जीवन कार्य आहे, त्या जीवन कार्यातनं प्रेरणा घेऊन या ठिकाणी अनेक पुढच्या जीवनामध्ये क्रांतिकारी महिला बनण्याकरता जे आपल्याला एक चांगलं स्मारक या ठिकाणी पाहिजे आहे, त्याबद्दल निश्चितपणे मी माननीय मुख्यमंत्र्यांकडे हा प्रस्ताव नेईलच. आणि या प्रस्तावावर नुसतं बोलण्याकरता बोलण्याचं नाही आहे, पण आपला मला स्वभाव माहिती आहे की एखादी बाब जेव्हा आपण विचारात आणतात की आपल्या चित्रलेखाताई करूनच घेतात. त्यामुळे निश्चितपणे आपला प्रस्ताव आपण सरकारकडे नेण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करू.